हव्या सांग लाईव्ह किती मार्क पडणार तुला?
अरे लावड्या उभा काढ.
मला पस्तीस. मोठा ब्लॉक टाकायचा टाकतो.
मोठा दोन पडले तिथं टाका आधी.
तुला काय करायची? ए बोल काहीतरी.
लय गाणी गेलाय.
पेपर एकदम गाण केलाय.
पेपर लय घाण गेलाय.
इंजिनिअरिंग ऍडमिशन काढणार आहे.
किती मार्काच लिहिलंय?
एस एम निघणार आहे का ईटी?
अठ्ठावीस मार्काचं लिहिलंय.
पॅनल बॅग म्हणतोय, पॅनल बॅग म्हणतोय.
Remove admission engineering is the third year second year. बास लय झालं जिरली इंजिनिअरिंग.
अवे किती पडते एकूण?
India is my country. Indian माय झक मारी समधी मरी. अरे यार तू हात येतोय मध्ये.
काय म्हण आपल्या सुपरविजनला मॅडम लय काटा येतं.
गाडी साईडला काढून द्या. आपली गाडी इथं आहे अठ्ठावीस त्र्याहत्तर गाडी आहे यार. नंबर प्लेट टाकली नवीन सर. नंबर प्लेट फाईन टाका याच्यावर, फाईन टाका.
ठीक आहे. काय टाका काय टाकणार आहे पैसे पाचशे
कितीचा टाकायचा फाईन? रोज रोज सिग्नल तोडून येतो.
हजार हजार हजारचा फाईन पडला पाहिजे.
हजारचा आहे त्याच्या आधी दीड हजारचा आहे.
दोन हजार
ट्रिप्स नाही डायरेक्ट चार चार जण बस.
चार सीट आहे, चार सीट. बघ तुम्हाला लाईव्ह दाखवतो वाटल्यास. अ, बघ हे बघ हे, आता हे बघ हे. असं इलेक्ट्रिकल हवे करायला लागलं मग आम्ही काय करायचं पेट्रोलवाल्यांनी?
काय नाही त्यांची गाडी आता ही काय काढली तर दोन रुपयाला न्यायचं नाही.
दोन दोन रुपये काय असते? बंद झाले दोन रुपये.
अरे एम एच झिरो तीन आहे.
आम्ही चाललोय आता पेट्रोल भरायला. इथं गर्दी बघा केवढं.
पुढे सरक थोडा.
यो खूप जोरात गाडी चालवतोय.
आता माहिती का हवेची?
आम्हाला दोघांना सोडायला पेट्रोल टाकायला येतो. अरे शिवाय
काळा विमानाला बाबा
काळ्याची गाडी त्याला वाटलं पाहिजे पेट्रोल भरले, नाही तर म्हणून
मुतलाय.
हवा गाडी काढला.
बुटकी तर काय लिहितात रे पेपर?
किती टाकणार आहे पेट्रोल?
एकशे वीस रुपये.
टाकी फुल करणार वाटतं.
शंभरचा ठीक आहे, शंभरचा नाही झाला भाऊ डॉक्टर पाणी स्प्लेंडर. आपलं वाहन येईल ना.
मला पेट्रोल दाखवतो किती केलं.
ते सटकन भरून.
काय होय होय नेट बंद आहे काय?
पुढे घे.
तीन रुपयाचं.
तीन रुपयाचं तो गड्डम.